स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
शत्रू संकट शोधायचा आणि त्याच वेळी त्याला ठोकून काढायचा, ही समर्थांची सांगी आमच्या मुळीच स्मरणात राहिली नव्हती. त्यामुळे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचा आम्ही काही मंडळींनी घाट घातला तेव्हा आम्हाला विरोधच खूप झाला. त्यातूनच मदनलाल धिंगरांचं वीरस्मृती मुद्रा हे प्रकरण उद्भवलं. त्याच्या हातातील सूर्याची चमक आमच्यापैकी कित्येकांच्या अंतःकरणाला जाऊन भिडली नाही. परंतु आम्ही आमचा निर्धार सोडणार नव्हतो. त्या रुद्र रम्य स्वातंत्र्य समराचा सुवर्ण महोत्सवाचा समारंभ आम्ही साजरा करणारच होतो. आमच्यावर आमच्या सहकाऱ्यांनी नसते आरोप केले. वडीलधाऱ्या पुढाऱ्यांनी हितोपदेश केला. आपला जीव केवढा आणि इंग्रजांची अफाट शक्ती केवढी यांचं गणित मांडून आम्हाला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. अयशस्वी बंडाची स्मृती ही गोड नसून कडू असते हा सिद्धांतही काहींनी ऐकवला. माघार हेच त्यांच्या हितोपदेशाचं सूत्र होतं आणि निर्धार ही आमच्या मनाची शक्ती होती. माझा व्यक्तिगत बडेजाव वाढवण्यासाठी मी हे सारं करतोय असा आरोपही माझ्यावर करण्यात आला. या आरोपानं मात्र माझं अंतःकरण पार फाटून गेलं. व्यक्तिगत बडेजाव? मायदेशाच्या पूर्वपराक्रमाची स्मृती राखणं हा जर व्यक्तिगत बडेजाव असेल तर तसा बडेजाव मी खरोखरच केला होता. माणसांची मनं दास्यात पिचली म्हणजे असेच आरोप त्यांच्याकडून होत असतात. भगवान मॅझिनीवर अगदी असाच आरोप त्याच्या सहकाऱ्यांनी केला होता आणि गतशतकात एका रात्री याच लंडन शहरामध्ये हद्दपारीचं जीवन कंठीत असताना त्यानं अशीच एक रात्र तळमळून काढली होती. त्यावेळी तो असाच दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडला होता. ज्या वयात वस्तुतः पौर्णिमेच्या रात्री नौकाविहार करीत मनमुराद हिंडायचं, त्याच वयात त्यानं आपल्या आयुष्याचं तारू राजकारणाच्या तुफान दर्यात फेकून दिलं होतं. ज्यावेळी आपल्या प्रिय पत्नीच्या मांडीवर मस्तक ठेवून संसार सुखाची कल्पनारम्य चित्र चितारायची, त्यावेळी जोसेफ मॅझिनीनं आपल्या मातृभूमीच्या विमोचनार्थ आपली मान शत्रूच्या फासावर टेकवली होती. कोणता व्यक्तिगत स्वार्थ होता त्यात? कोणत्या बडेजावासाठी त्याने हे केलं होतं? पण तरीही त्याच्यावर व्यक्तिगत स्वार्थाचा आरोप त्याच्या सहकाऱ्यांनी केला होता.
मायभूमीला दास्यपंकातून वर काढण्यासाठी माणूस जेव्हा त्या मायभूमीपासून दूर जातो तेव्हा त्याला केवळ सहानुभूतीच्या दोन शब्दांची गरज असते. तसं पाहिलं तर केलेल्या किंवा करीत असलेल्या देशकार्याविषयी कृतज्ञता हवी असते. अशा वेळी जर त्याच्या वाट्याला कृतघ्नता आली तर त्याला परमावधीचं दुःख होतं. कोणतंही कर्तव्य कर्म करीत असताना ते कर्म संपल्यावर माणूस जेव्हा त्या कर्माच्या फलश्रुतीचा विचार करू लागतो तेव्हा क्वचित प्रसंगी नव्हे अनेक वेळा त्याच्या पदरी निराशाच पडते. कृतज्ञता व्यक्त करणारे फुकाचे दोन शब्दही कुणी बोलत नाही. माझीही त्या रात्री तीच गत झाली होती. माझ्या व्यक्तिगत आयुष्यात भगवान मॅझिनीनं मला अनेक वेळा स्फूर्ती देऊन मार्गस्थ केलंय. कर्तव्य कर्म करत असताना होणारे हेत्वारोप सहन करण्याची शक्ती त्या रात्री मॅझिनीनंच मला दिली. मध्यरात्र उलटून गेली होती. वातावरणात धुकं दाटलं होतं. थंडी मी म्हणत होती. वातावरणाला एक प्रकारचा सुस्तपणा आला होता. ट्राम गाड्यांचे खडखडाट थंडावले होते. सारं जग निद्रावस्थेत मग्न झालं होतं. माझी गात्र बधीर झाली होती, त्याहूनही माझं मन. परंतु त्या बधिरावस्थेतही मॅझिनीप्रमाणे माझंही मन बोलू लागलं. कुणी काहीही म्हणो, कुणी ऐको वा न ऐको, माणसानं आपलं प्राप्त कर्तव्य पार पाडलं पाहिजे. कारण मानवी आयुष्य ही दैविक कामगिरी आहे. आयुष्य हे कर्तव्य आहे. मानवी आयुष्याचं अंतिम ध्येय हे सुखप्राप्ती नसून कर्तव्याची पूर्तता, ईश्वर प्रेरित कामगिरीची बजावणी हेच आयुष्याचं खरं पर्यवसान आहे. माणूस पार पाडत असलेल्या कर्तव्यात जरी त्वरित यशाचा संभव नसला तरी आयुष्य हे केवळ कर्तव्यपूर्ततेसाठीच खर्च केलं पाहिजे असं मानण्याची मनुष्याची सिद्धता असली पाहिजे. विचार करकरून मी थकलो होतो. मानवी आयुष्याच्या तत्वज्ञानाचा जणू गाभा माझ्या हाती लागला होता. मी केव्हा निद्राधीन झालो हे मलाही कळलं नाही. मी जागा होतो की स्वप्नात होतो हे माझं मलाच कळत नव्हतं. मी ज्या खोलीत झोपलो होतो त्या खोलीच्या भिंतींचा रंग पांढरा होता का मला तो तसा स्वप्नात दिसत होता हेही मला कळत नव्हतं. खोलीच्या खिडकीतून डोकावणाऱ्या वेलाची पांढरी शुभ्र फुलं, खिडकीबाहेर दिसणारा अनंत आकाशाचा नीलवर्ण विस्तार, हे दृश्य तरी खरं होतं का स्वप्नातलं होतं हेही मला सांगता येत नव्हतं. मार्गारेट लॉरेन्सचा आवाजही मला स्वप्नातच ऐकू येत होता का? ग्यानचंद वर्मांना ती सांगत होती, I want to meet Mister Savarkar. मला सावरकरांना भेटायचं आहे. यापेक्षा ती अधिक काही बोलत नव्हती. ग्यानचंद वर्मा हे पक्के संशयखोर. सावरकरांना कशाला भेटायचंय असा प्रश्न वर्माजींनी तिला पुन्हा पुन्हा करावा आणि तिनं पुन्हा पुन्हा फक्त एवढंच म्हणावं, मला सावरकरांना भेटायचंय.
वर्माजींनी तिला पुन्हा निक्षून विचारलं, What is the purpose of your visit? कशाला भेटायचंय हे तुम्ही सांगितलं तर बरं होईल. तिनंही निर्धारानं सांगितलं, I shan't tell you, do you mind? ते मी सांगणार नाही, हरकत आहे तुमची? Yes, of course I do. हरकत नाही कशी? असं काहीतरी वर्माजी म्हणाले तेव्हा मी खोलीचं दार उघडलं आणि मार्गारेटला हसत अभिवादन केलं. तीही हसली आणि म्हणाली, हे काय, अजून तुम्ही नाईट गाऊनमध्येच दिसताय, जायचंय ना आपल्याला? हो तर. या माझ्या बोलण्यावर वर्माजींनी खोदून विचारलं, कुठे जायचंय? पण त्यांच्या प्रश्नाला उत्तर न देताच मी प्रातःविधी करायला निघून गेलो आणि त्यांच्या त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून मार्गारेट खोलीत येऊन बसली. ठरल्याप्रमाणे मार्गारेट लॉरेन्सबरोबर मी लंडन टॉवर बघायला गेलो. त्या ठिकाणी मला शिवछत्रपतींची वाघनखं बघायची होती. याच वाघनखांनी महाराजांनी अफजलखानाला परलोकाची वाट दाखवली होती. जाताना मार्गारेटनं मला त्या वाघनखांविषयी सारी माहिती विचारून घेतली. ती सारी माहिती ऐकल्यावर तिनं मला विचारलं, या जुन्या पुराण्या गोष्टी बघून काय करायचंय? तिच्याच प्रश्नावर जोर देऊन मी म्हणालो, काय करायचंय? मग इतिहास वाचून तरी काय करायचंय? काय घडलं तेवढं वाचायचं. एवढंच? इतिहास वाचन एवढंच कार्य? इतिहासाचं तेवढंच कार्य असलं तर इतिहास लिहिलाच गेला नसता. तुम्ही ती वाघनखं बघितलीत तर काय फायदा होणार आहे तुमचा? तिच्या या प्रश्नावर माझं मन भूतकाळात जाऊन दाखल झालं. मला प्रतापगडाचा तो पायथा दिसू लागला. तेथे अफजलखानाच्या भेटीसाठी उभारलेला शाही शामियाना दिसू लागला. तो अस्ताव्यस्त देहाचा अफजलखान दिसला. गोटीबंद शरीर संपत्तीचे महाराज दिसू लागले. अफजलखानाच्या पोटात शिरून रक्तमय होऊन बाहेर आलेली वाघनखं तर हुबेहूब डोळ्यांसमोर उभी राहिली. परंतु प्रत्यक्ष टॉवरमध्ये जाऊन मी ती वाघनखं पाहिली तेव्हा एका बाजूनं माझी निराशा झाली आणि दुसऱ्या बाजूनं मला संताप आला. ती शिवाजीची वाघनखं नव्हतीच मुळे. केवढ्या आशेनं मी तिथे गेलो होतो. मराठ्यांच्या पराक्रमाचा मूर्तिमंत इतिहास मला त्या ठिकाणी दिसणार होता. त्या वाघनखांच्या रूपानं मला त्या महान पराक्रमी पुरुषाचं दर्शन घडणार होतं. त्या वाघनखांना वाचा फुटणार होती आणि पापी राज्यकर्त्यांच्या पापांचे घडे माझ्यासमोर घडाघड वाचले जाणार होते. मला त्यातूनच स्फूर्ती मिळणार होती. माझ्या जातिवंत जिवंत राष्ट्राचा साक्षात्कार मला घडणार होता. पण महाराजांची ती वाघनखं नव्हतीच मुळे. माझी पुरती निराशा झाली. लंडन टॉवरमध्ये असलेल्या त्या वाघनखांपाशी जी माहितीची चिठ्ठी वाचली होती ती पाहून तर माझ्या मनाचा संताप झाला.
त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, ही वाघनखं म्हैसूरच्या भागातील चोर दरोडेखोरांच्या वापरातील आहेत. ज्या वाघनखांनी शिवाजीनं अफजल खानाला ठार केलं ती वाघनखं अशीच होती. मी मार्गारेटकडे बघितलं आणि म्हटलं, हीच ती तुमच्या लोकांची रीत. माझ्या बोलण्याचा अर्थ तिला कळला नाही. तिनं गोंधळून माझ्याकडे बघितलं तेव्हा मी म्हणालो, आडवळणानं शिवाजी महाराजांचा उल्लेख कसा केलाय पाहिलंच ना? तिनं पुन्हा प्रश्नार्थक मुद्रेनं माझ्याकडे पाहिलं तेव्हा मी म्हणालो, आडवळणानं महाराजांची तुलना चोर दरोडेखोरांशी केलेली आहे. असं उगाच तुम्हाला वाटतंय झालं. या तिच्या बोलण्यावर मी म्हणालो, हे काही मी माझ्या पदरचं सांगत नाही. तुमच्या इतिहासकारांनी पांढऱ्यावर काळं करून ठेवलंय तेही याच पद्धतीनं. आमचे शिवाजी महाराज दरोडेखोर काय? Oh no, don't be biased, play the game. छे छे, तुम्ही नीट विचार करून पहा. जशी दृष्टी असेल तशी सृष्टी दिसते. कशाला कड घेतेस उगाच? दरोडेखोरच जर कुणाला म्हणायचं असेल तर ते तुम्हाला. पाहुणे म्हणून आमच्या देशात आलात आणि व्यापाराच्या नावावर आमच्या स्वातंत्र्यावर धडधडीत दरोडा घातलात. मी कळवळून बोलत होतो. तिलाही माझ्या या बोलण्याचा राग आला. ती म्हणाली, सावरकर, तुम्ही आहात म्हणून मी बोलत नाही. आम्ही लोक पाहुण्यांचा कधीच अपमान करत नसतो. पण तुमच्या जागी कोणी असता आणि तो जर हे असं बोलला असता तर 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 काय केलं असतंस? या माझ्या तिखट प्रश्नावर ती एकदम भेदरल्यासारखी झाली. चाचरत एवढंच म्हणाली, छे छे छे, तुमच्यासमोर मला काहीच सांगता येत नाही. काय मोहिनी तुम्ही माझ्यावर घातली आहे कुणास ठाऊक. आपले निळे नेत्र माझ्यावर रोखत तिनं माझ्या मनाचा अंदाज घेतला. माझी मुद्रा निर्विकार होती. माझं मन इतिहासकालात दंग झालं होतं. त्या ठिकाणी अगदी तुरळक लोक हिंडत फिरत होते. आमच्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. टॉवरच्या तावदानावर धुकं जमा झालं होतं, त्यामुळे तावदानं झाकळली होती. वातावरणात काहीसा कोंदट वास दाटला होता. मला काहीच दिसत नव्हतं किंवा जाणवत नव्हतं. माझी संवेदना बधीर होऊन गेली होती. मार्गारेटचे ते शब्द जणू विशाल आकाशातून पुसटसे माझ्या कानावर पडत होते, पण त्या शब्दांची कसलीच जाणीव माझ्या मनाला होत नव्हती. जणू माझी पावलं त्या वास्तूवर कायमची स्थिरावली होती. ती मनाशी पुन्हा पुटपुटली, काय मोहिनी तुम्ही माझ्यावर घातली आहे कोणास ठाऊक. नाशिकला असताना मी केलेल्या एका लावणीच्या दोन ओळी माझ्या मनाच्या पृष्ठभागावर तरंगून गेल्या. अगे काय करू गे मनमोही सुंदरी, जीवलगा असे परी रम्यमुखी ती दरी.
दरीच्या काठावर उभा होतो आणि त्या भीषण रम्य दरीत मी डोकावून बघत होतो, अगदी स्थिर चित्तानं, निर्भयपणानं आणि तेवढ्याच निर्विकारपणानंही. हाती सतीचं वाण घेऊन निघालेल्या क्रांतिकारकाला विकारवशता कधीच शोभत नसते. लंडन टॉवरच्या एका बाजूला मला एकदम एक तलवार दिसली. मी त्या बाजूने धाव घेतली. तलवार बघितली की मला स्फुरण न चढलं तरच नवल. त्या ठिकाणी मी गेलो. समोर एक खुर्ची होती. त्या खुर्चीवर मी बसलो. माझ्या पाठोपाठ मार्गारेट केव्हा आली आणि माझ्या खुर्चीच्या मागे येऊन केव्हा उभी राहिली ते मला कळलंही नाही. मी तलवारीकडे बघत होतो आणि मी काय बघत होतो हे माझ्या उजव्या खांद्याच्या बाजूनं ती बघत होती. तिचे रुपेरी कुंतल माझ्या मानेला मोरपिसांसारखा स्पर्श करून गेले. मी मुळीच हरखलो नाही. मला एकदम भास झाला की माझी येसुवहिनी सात समुद्र ओलांडून या दूरदेशी आली आहे आणि खुर्ची धरून माझ्या पाठीशी उभी राहिली आहे. माझी वहिनी गजगौरी उत्तम म्हणायची. मला केव्हाही लहर आली की मी म्हणायचा, म्हण की ग वहिनी गजगौरी, आणि तीही आपल्या लाडक्या भाऊजींचा मान राखायची. आताही मला वाटलं की वहिनीच माझ्या पाठीशी उभी राहिली आहे आणि मी तिला गजगौरी म्हणायचा आग्रह केलाय. बल, धन आणि ज्ञान यांच्या उपासनेचा तो सोहळा सुरू झालाय. माझ्या कानात शब्द घुमू लागले, हात गा गांधारी पूजिते, सख्यांना बोलाविते. मग एकदम गांधारीचं गजगौरी पूजन सुरू झाल्याचा भास झाला. दुःख जाऊ दे दुरदेशी, मागे आयुष्य बालकासी, राज्य मिळावे लाडक्यासी, ग करी पूजन. मी त्या गजगौरीच्या भासात पुरता रमून गेलो होतो. सूक्ष्मदेह धारण करून माझी लाडकी वहिनी जणू खरोखरच मला भेटली होती. मी या तंद्रीत असतानाच माझ्या उजव्या खांद्याला थोपटून मार्गारेट म्हणाली, Oh, look at that sword. That's an Indian sword belongs to a brave Indian. ती पाहिलीत का तलवार? तुमच्याकडील कुणा वीराची दिसतीये ती. ती टिपूची तलवार होती. त्या तलवारीकडे पाहून माझा संताप आणखी वाढला. मी म्हणालो, होय, ती आमच्याकडील एका शूराची नव्हे तर एका क्रूराची तलवार आहे. टिपू सुलतान. याच राक्षसानं आम्हा हिंदूंच्यावर धार्मिक अत्याचार केले, हिंदू स्त्रियांवर बलात्कार केले, हिंदू देवदेवतांचा उच्छेद केला. एका चोवीस तासात पन्नास हजार काफर हिंदूंना पाठवून मुसलमान केलं अशी उन्मत्त घोषणाही त्यानं केली होती. राक्षसांशी लढायचं असेल तर सवाई राक्षस होऊनच लढलं पाहिजे, तरच पदरात जय पडतो. मराठे टिपूशी तसेच लढले तेव्हाच त्या शूरांच्या पदरात जय पडला आणि टिपू नामशेष झाला. आणि त्या टिपूची, त्या सैतानाची तलवार तुम्ही इथे ठेवता आणि टिपूला पराक्रमी पुरुष म्हणता.
यावर मार्गारेट म्हणाली, तुमच्यात हे भेद फार आहेत. पन्नास धर्म आणि शेकडो पंथ, शेकडो जाती आणि जमाती, हिंदू मुसलमानांचं तर हाडवैर. मी ताडकन म्हणालो, आणि तुमच्या पायाशी काय जळतंय ते पहा की. इंग्लंड आणि आयर्लंड एका रक्तामांसाचे लोक, पण हाडवैर जणू सात जन्माचं. मार्गारेट अगदी निर्विकारपणानं म्हणाली, आमचं सरळ गणित आहे. स्वतंत्र राहायला जे लोक लायक आहेत त्यांना आम्ही स्वातंत्र्य देतो. स्वातंत्र्य मागण्याचं कारणच कधी पडत नाही.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.